रोजगाराचा विषय जो आहे तो प्रामुख्याने सगळ्यांनीच घेतलेला होता. नेमकं रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे म्हणजे कशा पद्धतीने डेव्हलपमेंट व्हायला हवी?
म्हणजे इथे या ठिकाणी ज्या काही भौतिक सुविधा आहे तो जोपर्यंत व्यवस्थित होत नाही तोपर्यंत इथे काही कंपनी वगैरे येणार नाही. म्हणजे जो आर्थिक विकास आहे त्याचा संबंध भौतिक सुविधांशी आहे. इथले रस्ते खराब आहे, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सगळं खराब आहे, त्यामुळे त्याचा रोजगार निर्मितीवरती नक्कीच फरक पडतो. आणि गेल्या 10 वर्षात त्याच्यावरती काहीच सकारात्मक काम झालेलं दिसत नाही आहे. फक्त काम कशात झालेलं आहे तर धार्मिक ध्रुवीकरणामध्ये काम झालेलं आहे आणि नवीन नवीन बॅनर इथे लागलेले आहेत, नवीन नवीन मोठे मोठे नावं इथे लागलेले आहेत. अनंत कान्हेरेचं जर तुम्ही गोल्फ क्लबचं जर मैदान बघितलं, त्याचं नूतनीकरण जरी झालं असेल, अनंत कान्हेरेचं नाव छोटं आहे आणि संकल्पना देवयानी फरांदे याचं नाव मोठं आहे. मेळा बस स्थानक मागच्या अनेक वर्षांपासून नूतनीकरण चालू होतं, ते आत्ताशी कुठेतरी झालं आणि त्याच्यावरती मेळा स्थानक छोटं नाव आहे, संकल्पना देवयानी फरांदे मोठं नाव आहे. माझ्या माहितीप्रमाणे ते फार्मसीच्या शिक्षिका आहेत. आर्किटेक्ट कधी झाला ते आम्हाला काही कल्पना नाही की संकल्पना कुठून त्यांचे, अख्ख्या नाशिकची संकल्पना त्यांनीच मांडलेली आहे अशी वाटते.
महाविकास आघाडी, महायुती, काय वाटतं दोघांना?
नक्कीच महाविकास आघाडी, कारण ते एक प्रगतिशील राजकारण मांडण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत आणि महायुती जी आहे ती एक परत प्राचीन काळातलं जे राजकारण आहे, धार्मिक ध्रुवीकरणाचं असेल, जातीवादाचं असेल, तुष्टीकरणाचं असेल, या सगळे राजकारण ते मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि जे स्वतःच्या बापाचे, स्वतःच्या पक्षाचे झालेले नाही ते जनतेचे इथले होणार नाही हे लोकांना आता लक्षात आलेलं आहे.
तर आपण